महाराष्ट्राच्या राजकारणात दसरा मेळावा हा फक्त एक उत्सव नसतो, तर तो शक्ती प्रदर्शनाचा, ताकदीचा आणि पुढील राजकीय दिशा ठरवणारा मोठा क्षण असतो. कारण या मेळाव्यातून ठरते कार्यकर्त्यांचा ओघ कोणाकडे आहे, नेतृत्वाचं बळ कुठे आहे आणि जनता कोणावर विश्वास ठेवते. यंदा मुंबईतील नेस्को सेंटरमध्ये झालेला दसरा मेळावा मात्र केवळ गर्दी, घोषणाबाजी आणि टाळ्यांचा नव्हता, तर त्याने एक मोठा वाद, एक मोठं राजकीय वादळ निर्माण केले. कारण या मेळाव्यात झालेले दोन भाषणं, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं आणि त्याआधी झालेलं माजी मंत्री Ramdas Kadam यांचं, या दोन्ही भाषणांनी एकाच वेळी उपस्थितांना भारावून टाकलं आणि हादरवूनही सोडलं. विशेषतः Ramdas Kadam यांनी केलेले आरोप हे इतके धक्कादायक होते की त्या शब्दांनी संपूर्ण सभागृहात शांतता पसरली आणि आता त्या विधानांची राज्यभर चर्चा सुरू आहे. नेमकं काय होतं ते विधान, जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. मुंबईतील नेस्को सेंटरमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दसरा मेळावा झाला. हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते, नेते, महिला आणि तरुणांनी उपस्थिती लावली. सभागृह घोषणांनी, ढोल ताशांच्या आवाजांनी आणि कार्यकर्त्यांच्या जल्लोषाने गजबजलेलं होतं. एकेकाळी शिवसेनेचा दसरा मेळावा म्हणजे शिवाजी पार्क, पण आता शिंदे गटाचा वेगळा मेळावा ही नवी परंपरा निर्माण झाली आहे. या मेळाव्याचं मुख्य आकर्षण अर्थातच एकनाथ शिंदे यांचं भाषण होतं, पण त्याआधी जे घडलं त्याने संपूर्ण राज्यभरात खळबळ उडवली. कारण मंचावर आले माजी मंत्री Ramdas Kadam. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते असलेले कदम यांनी एक असा मुद्दा उपस्थित केला ज्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये क्षणभर शांतता पसरली. कदम म्हणाले, बाळासाहेबांचा मृतदेह दोन दिवस मातोश्रीत का ठेवला गेला याचा तपास व्हायला हवा. मृत्यूपत्राबाबतही अनेक शंका आहेत. मासाहेबांच्या हातांचे ठसे घेतले गेले का, या गोष्टी स्पष्ट व्हायलाच हव्या. हा प्रश्न विचारताना कदमांचा आवाज ठाम होता आणि कार्यकर्त्यांचे चेहरे मात्र अवाक झाले होते. कारण Balasaheb Thackeray हे फक्त एक राजकीय व्यक्तिमत्व नव्हतं, तर लाखो शिवसैनिकांसाठी दैवत होतं. त्यांच्या निधनाविषयी अशी चर्चा करणे ही मोठी धाडसी गोष्ट होती. आणि यावर न थांबता कदमांनी आणखी एक विधान केलं. ते म्हणाले, शिवसेना आम्ही उभी केली, तुरुंगवास भोगला, पण शेवटी आम्हाला संपवलं गेलं. मनोहर जोशी, गजानन कीर्तिकर, दिवाकर रावते, अगदी मी सुद्धा. उद्धव ठाकरेंनी आम्हाला बाजूला केलं आणि आता ते एकनाथ शिंदेच्या पाठीमागे लागले आहेत. या वक्तव्याने सभागृहात एकदम गडबड सुरू झाली. कार्यकर्ते एकमेकांकडे पाहू लागले. काहींनी टाळ्या वाजवल्या, काहींनी कुजबूज सुरू केली. कारण ही फक्त टीका नव्हती, तर बाळासाहेबांच्या घराबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी गोष्ट होती. Ramdas Kadam यांच्या या विधानानंतर मंचावर आले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. त्यांनी सुरुवातीलाच उद्धव ठाकरेंवर सडकून टीका केली. शिवसेनेच्या नावावर सत्ता भोगणारे आणि बाळासाहेबांचा वारसा सांगणारे लोक आज खरी शिवसेना संपवण्याच्या मार्गावर आहेत, असे म्हणत त्यांनी आपल्या गटाची ताकद दाखवली. सभागृहात दणाणून टाळ्या वाजल्या. प्रत्येक घोषणेनंतर शिंदे यांचा उत्साह वाढत होता.
कार्यकर्त्यांच्या घोषणांनी वातावरण भारावलं होतं. शिंदेंनी त्यांच्या गटाचं समर्थन का योग्य आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न केला. पण या सगळ्या मेळाव्यात सर्वाधिक चर्चेत राहिले ते Ramdas Kadam यांचे शब्द, कारण त्यांनी Balasaheb Thackeray यांच्या निधनाबद्दल उचललेले प्रश्न हे केवळ राजकीय नाहीत तर भावनिकही आहेत. लाखो शिवसैनिकांना धक्का बसावा असे ते शब्द होते. आता मोठा प्रश्न असा आहे की कदमांनी केलेले आरोप हे फक्त राजकीय आहेत का? त्यांनी मंचावरून जे विचारलं त्यामागे खरंच काही गंभीर सत्य दडलं आहे का? आणि जर आहेच तर पुढच्या काळात याचा महाराष्ट्राच्या राजकारणावर आणि शिवसेनेच्या भवितव्यावर काय परिणाम होईल? यंदाचा दसरा मेळावा हा त्यामुळे फक्त एक सभा न राहता चर्चेचा, वादाचा आणि शंकेचा विषय बनला आहे. आणि पुढचे काही दिवस महाराष्ट्रात या चर्चेची जोरदार धग पेटलेली दिसून येईल यात काही शंका नाही. या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क nine five nine five seven two seven one zero seven.